नमस्कार मंडळी, मी मिनाथ वारंग, माझा सिंधुदुर्ग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासोबत आहे आणि आज आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुका आणि सावंतवाडीतील जे मध्यवर्ती अशा स्वरूपाची ठिकाण आहे, शाळा नंबर 4 या ठिकाणी असणारा जो जी प्लेस आहे त्या ठिकाणी आपण आहोत. आणि सुरुवातीलाच या ठिकाणी असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्यांना आपण मानाचा मुजरा करूया आणि आजच्या ब्लॉगसाठी आपण जाऊया. आणि आजचा जो ब्लॉग आहे गणेश चतुर्थी आहे. गणेश चतुर्थीच्या निमित्त सर्वत्र जी लगबग आहे, आतुरता आहे आगमनाची, त्यासाठी असणारं जी गणपतीच्या ज्या मूर्ती आहेत त्या बनवल्या जातात, त्या गणेश चित्रशाळेला आपण भेट द्यायला जाणार आहोत. सावंतवाडीमध्ये असणारी ही गणपतीची जी चित्रशाळा आहे, सुप्रसिद्ध दशावतार कलाकार तुषार बांदेकर आणि रतिकांत बांदेकर यांची या ठिकाणी गणेश चित्रशाळा आहे. आपण जर ह्या दशावतार कलाकारांचं जर हे सावंतवाडी शहरात असणारं हे जे घर आहे ते बघितल्यानंतर लक्षात येईल, त्यांच्या परिस्थितीचा आपण अनुभव करता येईल. हे सगळं आता आजच्या या ब्लॉगच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत माझा सिंधुदुर्ग मिनाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. बोलल्याप्रमाणे आता सावंतवाडीमधील ही जी मध्यवर्ती ठिकाणी असणारी गणपतीची चित्रशाळा जी आहे त्या ठिकाणी आपण पोचलेलो आहोत. रतिकांत बांदेकर आणि सुप्रसिद्ध दशावतार कलाकार, आरोलकर दशावतार नाट्यमंडळामध्ये जे काम करणारे आहेत तुषार बांदेकर यांच्या ठिकाणी आत्ता आपण आलो आहोत. त्यांच्या जी गणेश चित्राची शाळा आहे त्या ठिकाणी आपण पोचलेलो आहोत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, नेमकं कशा रीतीने त्यांचं कामकाज चालतं, काय त्यांची स्थिती आहे. सद्यस्थितीत बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की दशावतार कलाकार अशा जो रात्रीचा राजा आणि दिवसाचा बोजा ह्याचं उत्तम जो काही जी म्हण आहे त्याला लागू अशा स्वरूपाचं हे त्यांचं परिस्थितीचं वातावरण आहे आणि ते दाखवण्यासाठी खास या ठिकाणी माझा सिंधुदुर्ग मिनाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आहे. आता थोड्याच वेळात आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. चला, अशा रीतीने आपण या गणेश चित्रशाळेमध्ये पोचले आहोत. ही जी शेवटचा जो हात म्हणतात तो या ठिकाणी जी लगबग आहे ती गणेश मूर्तिकार, सुप्रसिद्ध दशावतार कलाकार, आरोलकर दशावतार नाट्यमंडळामध्ये काम करणारे तुषार बांदेकर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण आता थोड्याच वेळात चर्चा करतोय. नमस्कार काका.
नमस्कार.
तुमचा या ठिकाणी थोडासा वेळ घेतोय. सद्यस्थितीत गणेश चतुर्थीचे दिवस या ठिकाणी आलेले आहेत. थोडकेच दिवस म्हणजे एक दिवस शिल्लक असताना ही जी कामाची जी लगबग आहे या ठिकाणी आपण ही जी काही घाई आहे, हा जो काही माहोल आहे हा दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. तुमच्याशी थेट चर्चा. सुरुवातीपासून मी बघतोय दशावतार कलाकार कोणत्या परिस्थितीत जगतोय आणि कला सांभाळण्यासाठी जी हिंदू संस्कृती आहे ती सांभाळण्यासाठी कशा रीतीने प्रयत्न करतोय हे सगळं दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न असतो. त्याच निमित्ताने या ठिकाणी तुमच्याशी भेट घेण्यासाठी मी आलो आहे. सुरुवातीलाच मी असा तुम्हाला प्रश्न करतोय, सुरुवातीला गणेश चित्र शाळेविषयी आपण जाणून घेतोय. ही जी गणेश चित्रशाळा जी आहे त्याची सुरुवात कशा रीतीने झाली किंवा किती वर्ष झाली ह्याविषयीचा एक थोडक्यात आढावा काय सांगाल?
ही सुरुवात म्हणजे कशी आवड की बाबा पूर्वी आम्ही लोकांच्या गणपतीच्या शाळेत वगैरे जायचो, तर त्या ठिकाणी गेल्यानंतर कोण आम्हाला असं गणपतीला हात लावायला, कारण लहान असल्यामुळे गणपतीला कोण हात लावायला द्यायचे नाही.
बरोबर.
आम्हाला काय वाटायचं की बाबा आपण असं गणपतीशी बाबा काम करावं, गणपतीचं मग रंगकाम म्हणा किंवा बाकी गणपतीला हात लावायला मिळावा. मला माझ्या भावाला तसंच वाटायचं. म्हणून आम्ही हळूहळू आम्ही पूर्वी एकच गणपती करायचो आमच्या मामाचा, आणि तो गणपती म्हणजे इथून तयार करून गोव्याला घेऊन जायचो. पण पहिल्यापासून आमच्याकडे नागोबाचा धंदा आमचा मोठा. आमच्याकडे नाही म्हटलं तर 2,500 ते 3,000 नागोबा असतात आणि पहिले 2 महिने त्या नागोबाच्या ह्याच्यात आमचे जातात.
बरोबर.
मे, जुलै, जून, जून जुलै.
मला एक असा प्रश्न मध्येच सुचतोय की जास्तीत जास्त नागोबा करण्याचं कारण काय असेल तर तुमच्याकडे असणाऱ्या जागेचा अभाव.
हां, अभाव. कारण पूर्वी
निश्चितच, कारण गणपतीसाठी या ठिकाणी जागेचा म्हणजे सुरुवातीपासून मी तुमचं घर बघतोय, या ठिकाणी असणारी जी जागा आहे ती खूपच अल्प स्वरूपात आहे. मग त्या ह्याच्यात तुम्ही नागोबा ज्या काही मूर्त्या आहेत त्या बनवण्याची तुम्ही सुरुवात केली.
हो.
हां, तदनंतर काय आलं, काय सांगाल?
आणि त्याच्यानंतर आम्ही ते हळूहळू म्हटलं नागोबा करता करता एक गणपती म्हटलं आमच्या बाजूच्या शेजाऱ्यांकडे गणपती, शेजाऱ्यांचे 2 गणपती आले. असं म्हणता म्हणता आता नाही म्हटलं तर आमच्याकडे 50 ते 60 गणपती आहेत. आणि ते कसं इकडे थोडे बाजूच्या घरात त्या काणेकर आहेत, तेंडुलकर आहेत, त्यांच्या घरात अशी आम्ही एक दोन घरात ठेवतो. आणि इथे कारण इकडे जागा पुरत नाही. बरं, आता इकडे एक माणूस बसला तर दुसऱ्या माणसाला परतायला जागा नाही.
होय, सध्या आता येत असताना माझी जी काही तारांबळ उडाली ही निश्चितच बघितली असेल रसिक प्रेक्षकांनी. मग ही जी काही म्हणजे अल्प स्वरूपात जी जागा आहे त्या जागेत हे सोनं उगवण्याचं हे काम करत असतात. अर्थात हिंदू संस्कृती आहे ती जोपासण्याचं काम करत असतात. मग ह्याचा तुम्हाला निश्चितच त्रास उद्भवत असेल अशा जागेच्या ह्याच्यात.
आणि मग त्याच्यात काय झालं, मग इथे आम्ही आता मग करतो काय, तर इथे गणपती आम्ही खालती दुसरीकडे करतो आणि इथे नंतर घेऊन येतो. कारण इथे थोडं तयार करून जास्तीत जास्त सगळं काम आटपून आणतो आणि फक्त सोनं वगैरे घालायचं म्हणा किंवा बाकी काही किरकोळ लहान लहान गणपती आहेत ते तयार करण्याचं काम फक्त इथे करतो.
छोटं काम.
आणि मग सगळीकडे कारण कसं होतं आहे, जागा एक तर जागा पुरत नाही, दुसरं गोष्ट इथे लाईटसुद्धा नाही.
बरोबर.
लाईट आम्ही बाजूच्यांकडनं लाईट घेतली आहे, ते लाईट त्यांच्या लाईटवर, कारण मग त्यांचा मीटर गरगरून फिरणार. आम्ही आता मग इथे काम करायला लागलो तर आम्ही रात्री नाही म्हटलं तर 4-4 वाजेपर्यंत जागरणं करून काम करतो.
बरोबर.
मग तर मग विचार केला की बाबा हे असं नाही, मग दुसऱ्याकडनं लाईट घेऊन काम करणार. आपण तिकडे आमचं मूळ घर आहे ते यशवंतराव भोसले कॉलेज वजरवाडी, तिथे आम्ही गणपतीचं म्हणजे मातीकाम वगैरे सगळं तिकडे करतो आणि गणपती पूर्ण करून तिथे आणतो.
हां.
माझ्याकडे नागोबा 2,500 ते 3,000 नागोबा आहेत.
कृष्ण एक 100-150 कृष्ण असतात. तर ते एवढंच त्याचा आमचा हेतू एवढाच आहे की ह्या ह्याच्यातनं जो आमची परिस्थिती, घरची परिस्थिती पहिल्यापासनं हलाखीची, कारण आम्ही ज्यावेळी लहान होतो त्यावेळी आमचे एकटे वडील कमावणारे आणि आम्ही 5 माणसं खाणारी, तर त्या 5 माणसाचा उदरनिर्वाह होणं आणि त्याच्यानंतर एकदम काम बाबा वडील मोलमजुरी करायचे आणि त्याच्यात 5 माणसांचा सगळा खर्च, त्याच्यात गणपतीचा खर्च, तर गणपती आले की गणपतीचा खर्च. मग त्यावेळी आम्ही गणपती वगैरे कोण वडिलोपार्जित गणपती करायचे नाही, तर आम्ही नंतर सुरुवात केली. आणि ह्याच्यात वडिलांची आम्हाला मदत म्हणजे काय, तर कुठेतरी बाबा गणपती साफ करायला किंवा नागोबा साफ करायला, एवढंच नव्हे तर ते बाकी आम्हाला त्यांचा मागून त्यांचं सहकार्य खूप आहे. तर त्यावेळी की नाही आम्ही असं ठरवलं की बाबा आम्ही थोडे गणपती करूया, आपल्याला आपली हौस जी आहे, आपली आवड आहे ती जपली जाईल आणि जेणेकरून आमच्याकडं शाळेत जर कोणतरी असं मुलं कोणतरी आली आणि त्यांनी म्हटलं तर बाबा आम्ही हे काम करतो, तर त्यांना आम्ही करा म्हणून सांगतो. कारण का प्रोत्साहन देतो का, तर ज्यावेळी आम्ही कोणाच्या चित्रशाळेत जायचो त्यावेळी आम्हाला गणपतीला म्हणा किंवा कुठल्या चित्राला हात लावायला जायचे नाही.
प्रोत्साहन देता,
आणि लहान मुलांच्या मनात अशी जिज्ञासा असते की बाबा ह्या गोष्टीला आपण हात लावला तर आपलं आपण ते केलं तर, आणि ती त्याच्यामुळे काय होतं त्यांच्यात सुद्धा की ना एक
बरोबर. सकारात्मक बदल होतो,
सकारात्मक बदल होतो आणि काहीतरी बाबा आपल्याला करायला मिळालं हे समाधान वाटतं.
बरोबर.
आणि ते समाधान आम्हाला जे मिळालं नाही ते आम्ही त्यांना आणि ह्याच्यासाठीच ह्या गणपती चित्रशाळेत आम्ही आता भाऊ आणि मी नाही म्हटलं तर आम्हाला आता झाली एक 25-30 वर्ष होऊन गेली.
देण्याचा प्रयत्न करतो.
आम्ही हे नागोबा, गणपती, कृष्ण, त्याचप्रमाणे ते हरतालिका, पूर्वी सुरुवात आमची नागोबापासून झाली. नागोबा आम्ही करायचो थोडेसे आमचे सुरुवातीला, म्हणजे ज्यावेळी बाजारात आमच्यापेक्षा सरस असणारे माणसं होती, मी एकेकाळी तर असं नागोबा केले आणि टोपलीत घालून बाजारात घेऊन गेलो. बाजारात नेले तर बाकीच्यांचे नागोबा कसं, कारण त्यांचे लोकांची ओळख होती, सगळं असल्यामुळे नाव लौकिक होतं आणि त्यांच्यामुळे त्यांचे नागोबा पटापट खपले.
एक नाव लौकिक होतं,
आणि माझे मी काहीतरी 20-25 नागोबाच होते माझे, मी बाजारामध्ये त्यावेळी कमी करायचो. तर 20-25 नागोबा मी घेऊन बाजारात गेलो तर माझे एक नागोबा खपायला तयार नाही. मी अक्षरशः ते टोपलीतनं नागोबा आणले, डोळ्यात दुःख भरली आणि जो बापूसाहेब महाराजांचा पुतळा आहे त्या पुतळ्याकडे जो जो मोठा नाला आहे त्या नाल्यात ती टोपली सकट सगळं ते ओतून टाकले आणि घरी आलो.
विसर्जित.
घरी येऊन मला आई वडील हे सगळं विचारलं, अरे नागोबा नागोबा म्हटलं तळ्यात. तर का तर मग आमचे नागोबा खपले नाहीत, असे लोकांचे खपले आहेत. पण त्याच जागेवर आता माझ्या पण आम्ही ती जिद्द सोडली नाही. दरवर्षी नागोबा करत गेलो, दरवर्षी ते कृष्ण करत गेलो आणि आता आमच्याकडे नाही म्हटलं तर 2 ते 2,500 ते 3,000 नागोबा आम्ही करतो आणि तेवढे आमचे खपतात. उलट आम्हाला आता ऑर्डर कमी पडतात ऑर्डरना.
म्हणजेच सांगायला गेलं तर जी आपली मनातील इच्छा असते, जिद्द असते, ती न सोडता, कारण सुरुवातीलाच जर हां, नक्कीच लाभ होईल.
हां, न सोडता जर कोणतंही काम केलं असेल तर त्याचं फळ मिळतं.
सुरुवातीलाच जर तुम्ही ते नाही निराशेत असला असतात तर ते कुठेतरी आज तुम्हाला हे दिवस बघता आले नसते.
हां बाबा खपले नाहीत म्हणून आम्ही नाही बाबा, हां आले नसते. पण त्याच्यामुळे एक आमच्यामध्ये जिद्द निर्माण झाली की हे केलंच करायचंच आणि ते केल्यानंतर आपल्याला त्याचं फळ मिळेल.
निश्चित. बरं.
आम्ही मी म्हणा किंवा माझा भाऊ, आम्ही जिद्दीनं हे काम करतो. आता आमच्याकडे एक गणपती होता, एका गणपतीचे आमच्याकडे आता 50-60 गणपती आहेत. आम्ही ते गणपती आवडीने आणि म्हणजे मन लावून का करतो तर आपल्याला समाधान मिळेल, जेणेकरून आम्ही हा धंदा म्हणून करत नाही, तर एक आवड आणि एक हौस जी जे आपल्याला मिळत नव्हतं ते आपल्याला समाधान मिळतं आणि त्याच्यामुळे आमचा गणपतीचा जो सण आहे तो सण आमचा व्यवस्थित होतो.
बरोबर.
आम्ही ह्याच्यात पैसा आम्हाला जास्त मिळत नाही. आम्ही कुणाला हे बाबा ही मूर्ती आहे, ह्या मूर्तीचे आम्हाला 1-2 हजार दे किंवा 3,000 दे हे सांगत नाही. जो कोण काय ठेवेल ते पण फक्त आता कसं माती रंग हे वाढल्यामुळे आता कोणाला तरी आम्ही सांगतो बाबा त्यांच्यानी ठेवलं आणि बाबा एक त्याच्यात 100 रुपये आम्हाला जास्त दे, कारण रंग आहे, माती आहे, भाडं महागाई वाढली, त्याच्यामुळे
हां. महाग महागाई वाढलेली आहे. तो आत्ता मी प्रश्न करणारच होतो, महागाईविषयी तुमच्याशी विचारणार असतो. सद्यस्थितीतली महागाई आणि हा व्यवसाय ते ताळमेळ बसतो का?
ताळमेळ बसत नाही. पण आता काय करणार, कारण आम्ही आता जर कोणाकडे जर आता एखादा जर माणूस असला तर की बाबा त्याची ऐपत नाही की बाबा माझ्याकडे अशी दोन आहे, 2-3 आमचे हे, तर त्यांची आता झालं कसं, पूर्वी त्यांचा मुलगा होता, तो मुलगा वारला. मुलगा वारल्यानंतर त्यांचा कमावणारा कोण नाही.
हं.
मग आता काय, तो आला गणपती न्यायला, तर म्हणाला असं असं बाबा माझ्याकडे मग पैसे नाही, तू घेऊन जा गणपती पूज, फक्त नारळ आणून समोर ठेव, गणपती घेऊन जा आणि गणपती पूजेला लाव.
बरोबर.
तू मनातून खजील होऊ नकोस की बाबा माझ्याकडे पैसे नाही म्हणून मला गणपती मिळाला नाही किंवा मला पुजता आला नाही, घेऊन जा आणि मग तू हे कर.
बरोबर.
तसंच एक ब्राह्मण त्याच्याकडे म्हणजे त्याची परिस्थिती एकदम गरिबीची, तो आमच्याकडे आला, गणपती त्यानं आम्हाला करायला सांगितला, पण गणपतीच्या दिवशी संध्याकाळी 8-9 वाजले तरी तो गणपती न्यायला आला नाही.
हं.
आम्हाला मग काळजी पडली की काय झालं नेमकं म्हणून आला नाही.
हं.
तर नंतर तो भेटल्यानंतर आम्ही त्याला म्हटलं तू ये आणि गणपती घेऊन जा.
आम्ही असं असं आम्ही म्हटलं इथे गणपतीची तुझी वाट बघतोय. तर तो आला आणि तो म्हणाला मी का आलो नाही, तर मी म्हणाला भिक्षुकीला गेलो, भिक्षुकी केली, माझ्याकडे गणपती न्यायला पैसे नाही होते आणि गणपती न्यायला पैसे आता कसे मिळणार, तर मी भिक्षुकी करणार तेव्हा. तर त्याला सांगितलं तू पैसे म्हटलं देऊ नको, गणपती नेऊन त्याचं पूजन कर, हे पूजेला लाव, पैसे नाहीत म्हणून गणपती न्यायचा राहू नकोस.
पूजेला. बरोबर.
आणि तो त्याला सांगितलं फक्त पानाचा विडा ठेव आणि गणपती घेऊन जा, कारण आम्ही परिस्थिती जाणतो.
बरोबर.
कारण ज्या ज्या परिस्थितीतून आम्ही आलो त्या परिस्थितीत असे बरीच लोकं आहेत. त्याच्यामुळे हा व्यवसाय जो आहे हा व्यवसाय करतानासुद्धा कुणाला परवडणारा नाही, पण आम्ही आवड हौस म्हणूनच हा गणपतीचा व्यवसाय करतो, धंदा म्हणून करत नाही.
ह्या ह्याच्यात तुमची मुलं बाळं कशा रीतीने तुम्हाला सहकार्य करतात?
आता माझी मुलं आहेत, मुलगा आहे, मुली आहेत, ती दोघं, माझी बायको आहे, भावाची बायको आहे, वडील आहेत आमचे, सगळ्यांचं सहकार्य आम्हाला लागतं. आता ह्या कामात आम्हाला बाहेरचा माणूस कोण नसतो आमच्याबरोबर, आम्ही दोघंच जण आणि आमच्या घरातली माणसं हेच हे काम करतो. ते कुठे रंग भरणं किंवा कुठे काय करणं जे काय आहे ते आम्हाला त्यांची मदत मिळते आणि त्यांच्या मदतीनं ते सगळं करतो.
गणपती जे आहेत ते साधारण सावंतवाडीतून कोणकोणत्या गावातून वगैरे?
आमच्याकडे गणपती साधारण सातार्डा, माडखोल, कोलगाव, इकडे सांगेली, धवट्टी त्या साईडचे आहे.
हं, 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 हं. सर्व या ठिकाणी येत असतात.
हां,
तदनंतर मी आता येतोय तुमच्या म्हणजे एक थोडक्यात दशावतार कलाकार म्हणून तुमची वेगळी मुलाखत असणारच आहे. पण यंदा म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही आरोलकर दशावतारमध्ये होता.
हो.
बऱ्याच रसिकांचा असा प्रश्न असतो की पुढे खय, तर पुढच्या वर्षी तुम्ही कुठे, कुठल्या कंपनीत?
पुढच्या वर्षी मी आरोलकर कंपनीकडेच आहे.
त्याच कंपनी.
हो, त्याच कंपनी.
आरोलकर कंपनीविषयी एक दोन शब्द, म्हणजे काय अनुभव आहे तुमचा?
आरोलकर कंपनीकडे म्हणजे पहिल्यांदा मी माझी जी सुरुवात झाली, मी जे दशावतार शिकलो त्या आरोलकर कंपनीकडच्या त्या उजव्या सोंडेच्याच गणपतीकडे, आणि त्या उजव्या सोंडेच्याच गणपतीकडे नाही म्हटलं तर माझी 15 ते 30 हो 20 वर्ष तिथे सर्व्हिस झाली एकाच जागेवर.
हं. हां हां. एकाच जागा म्हणजे अजूनपर्यंत तिकडे जात?
अजूनपर्यंत मध्यंतरी मी 2-3 कंपनी गेलो, कलेश्वर, इकडे हां, महापुरुष, इन्सुली माऊली, हे 2-3 कंपन्या फिरलो.
हां. स्वतः मला बाबी गाडीमध्ये. हां हां.
पण त्या पुन्हा मी हे झालं ते आरोलकर मला दुसऱ्यासुद्धा कंपनीकडून सुद्धा बोलावणं होतं, पण माझ्या घरच्या परिस्थितीमुळे आणि घरच्या ह्याच्यामुळे मला ते नाही जमणं शक्य नव्हतं.
हं.
म्हणून मी आता यंदा पुढच्या वर्षी, या गेल्या वर्षी आरोलकर कंपनीकडेच, आता पुढे आरोलकर कंपनीकडेच. आणि तो धंदा आम्हाला परवडतो, म्हणजे काय इकडं सगळे त्यांचा धंदा जास्त तो ह्या पट्ट्यालाच असतो, घराकडे यायला जायलासुद्धा बरं बरं पडतं.
बरोबर बरोबर.
त्यामुळे ती कंपनीच हे आणि त्या कंपनीकडे सुरुवात झाल्यामुळे त्या कंपनीचा थोडासा मला अभिमानही आहे.
बरोबर.
माझी कंपनी म्हणून मी तिथे वावरतो.
ओके, त्यांना तुमच्या दशावतार कारकिर्दीला सुद्धा माझा सिंधुदुर्ग मी नाथ वारंग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि ही जी काही तुमची परिस्थिती आहे, एक शेवटचा जाता जाता प्रश्न, सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे? एक कलाकार म्हणून तुम्ही काय सांगाल, एक मूर्तिकार तसंच एक दशावतार कलाकार म्हणून सरकारकडून तुम्ही काय अपेक्षा ठेवता आणि कशा रीतीने त्या पूर्ण व्हाव्यात, एक अपेक्षा, कारण आपण अपेक्षा करू शकतो एक देशाचा नागरिक असल्यामुळे, काय कराल?
प्रत्येक कलाकार हा आपल्याला काहीतरी मिळावं ह्या ध्याने करत असतो. पण आता दशावतार म्हणा तर दशावताराला लोक आश्रय आहे, पण राजाश्रय नाही.
निश्चितच.
आणि त्याच्यामुळे जे आतासुद्धा ज्या वयोवृद्ध कलाकार आहेत त्यांना जे मानधन मिळतं आहे ते सुद्धा मानधन तसं थोडकंच आहे. कारण त्या मानधनात व जे हां त्या महागाईत ते शक्य नाही.
सध्याची महागाई आणि ते मानधन.
कारण जो आता वयोवृद्ध आहे त्याला औषध, त्याचा आजार पण औषध पाणी आहे, त्या औषध पाण्याला तुमच्या त्या बाकीचा औषध पाणी म्हणा किंवा त्याचा बाकीचं जे जो खर्च आहे तो तो त्याच्यात भागणारा नाही.
बरं. इतर दिवस खर्च.
पण ह्याच्यासाठी सरकारने काही ना काहीतरी योजना केली पाहिजे. कुठेतरी आता कलाकार हा STने प्रवास करतो, मग STने प्रवास करत असताना त्याला
बरोबर. सवलत.
सवलत कुठेतरी मिळाली पाहिजे.
बरोबर.
तर ती सवलत मिळावी अशीच आमचीसुद्धा मागणी आहे. कारण ज्याच्याकडे गाडी नाही, ज्याच्याकडे काय येण्या जाण्याला काही साधन नाही, त्याला काहीतरी काही ना काहीतरी सरकारकडून त्यांनी सवलत काहीतरी मिळावी, <clears throat> एवढंच एवढंच माझं सांगणं आहे.
ओके, निश्चितच माझा सिंधुदुर्ग मी नाथ वारंग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सिंधुदुर्गातील दशावतार कला असो, भजन कला असो, तसंच ही जी काही इतर ज्या सांस्कृतिक ज्या कला आहेत त्या दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी असतो. माझा सिंधुदुर्ग मी नाथ वारंग या यूट्यूब चॅनलबद्दल तुमचं काय मत आहे, म्हणजे काय सांगाल एक शब्दात?
कारण या यूट्यूब चॅनलचे जे काही या यूट्यूब चॅनलवर जे काही कार्यक्रम, कुठला कार्यक्रम म्हणा किंवा कुठल्या ह्याच्या संदर्भात काही माहिती असेल ती वाचून आणि ह्या यूट्यूब चॅनलमुळे त्याची आम्हाला कल्पना येते की कुठे काय घडलं, कुठे काय होतं आहे, कुठे काहीतरी मिळतं आहे, कुठे काहीतरी आहे बाबा, त्याच्यात आपणही सामील झालं पाहिजे. आणि या यूट्यूब चॅनल सिंधुदुर्ग माझा सिंधुदुर्ग या यूट्यूब चॅनलच्यामुळे या माध्यमातून सगळ्यांना त्याचा परिचय होतो की कुठे काय आहे, कुठे काय घडणार आहे आणि काय त्याच्यामुळे आणि ह्याच्यामुळे दशावताराचंच नव्हे तर इतर काही ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्याचं सगळ्यांना कुठेतरी बघायला मिळतं आहे.
ओके, धन्यवाद. तुम्हाला तुमच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतोय आणि आजच्या या ब्लॉगसाठी थांबतोय. धन्यवाद. बांदेकरांची जी गणपतीची चित्रशाळा आहे त्याच्याच बाजूला असणारे त्यांचे जे शेजारी वर्ग जो आहे, हे समोर तेंडुलकरांचं घर आहे आणि त्या साईडला कानेकरांचं घर आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपण जाणार आहोत. म्हणजे शेजाऱ्यांची मदत घेत या ठिकाणी गणपती जी चित्रशाळा आहे ती ते त्याची कामं करत असतात. आपण बघतोय ह्यांच्या ह्या घरात येऊन हे काम या ठिकाणी करत असताना रतिकांत बांदेकर आपल्याला पाहायला मिळत आहेत. काका, काय म्हणत होतो मी की ही जी आता शेवटची लगबग चालू आहे, त्या काही जणांना पडदे लावणे किंवा कंठ जी सजावट चालू आहे, ह्या कामातला जो तुमचा आनंद आहे कशा रीतीने तुम्ही सांगाल, या आनंदाविषयी काय सांगाल?
हे आनंद म्हणजे काय, वर्षाने एकदा ही एक आपल्या अंगातली कला ही लोकांसमोर सादर करण्याची एक आमची इच्छा असते आणि आम्हाला बाकी कुठलं साधन नाही, ते हे एक साधन आहे. त्याच्यामुळे आम्ही ह्या कलेमध्ये ह्या सीझनात वाहून घेतो.
साधारणतः किती वर्ष ही जी सेवा आहे ती तुम्ही करतायत?
माझी शाळा सोडल्यापासून म्हणजे जवळजवळ 20 वर्ष झाली.
20 वर्ष.
मी ह्या कलेत आहे.
साधारणतः सुरुवातीला जी गणेश चित्रशाळा तुम्ही हे केलीत त्याच्यात नागोबा किंवा कृष्णा, हरताळका अशा सर्वांचा समावेश होता, बरोबर?
समावेश होता म्हणजे कसं काय माहिती आहे, आमच्याकडे गणपती नव्हते, आम्हाला ह्याच्यातली माहिती नव्हती. पण माझे गुरु जयवंत वेंगुर्लेकर ह्यांनी मला ह्याच्यातलं मार्गदर्शन दिलं आणि त्यांनी आपल्या साचा दिला, माती दिली, कलर दिले आणि त्यांनी ही कला माझ्यात रुजवली. ह्याच्यातलं आम्हाला काही गंध पण नव्हता.
सध्याच आता मी पाहिली गणेश चित्रशाळा पाहिली, जागेचा खूप अल्प प्रमाणात अशा स्वरूपाची ही जागा आहे. तुम्हाला तुमचे शेजारी आता ज्या ठिकाणी आपण आहोत तेंडुलकर ह्यांचं सहकार्य घ्यावं लागतं, तसंच खालच्या बाजूला कानेकर आहेत त्यांचंसुद्धा घ्यावं लागतं. म्हणजे ही जी तुमची कला आहे, तुमचे बंधुराज दशावतार कला जोपासतात, तुम्ही ही गणेश चित्र तुम्हाला साथ करतात बंधुराज, मग ही जी आहे ह्या जागेविषयी तुम्ही काय म्हणजे तुम्हाला काय वाटतं की सरकारने कशा रीतीने मदत केली पाहिजे? कारण ही कला आहे, हिंदू संस्कृती आहे, ती जोपासताय तुम्ही, म्हणजे काय कशा रीतीने वाटतं की सरकारने तुम्हाला मदत साधारणतः केली पाहिजे?
ह्याच्यात सरकार काय करणार? ह्याच्यात आपलं आपलं स्वतःचं असलं तर ते काय ठीक. सरकार म्हटल्यानंतर आपण बांधील झालो प्रत्येक गोष्टीत. आणि आमचे सरकारकडनं अशी अपेक्षा नाही की आम्हाला प्रत्येक गोष्टीत तुम्ही मदत करा किंवा काय, असं नाही. पण जे आता काही फॅसिलिटी आल्या त्या ग्रामपंचायत, आम्ही ग्रामपंचायतीत मोडतो तिथे, तर आम्हाला तिथून काही म्हणजे काही माहिती मिळत नाही. आणि ज्या टायमाला आम्हाला कोणतरी सांगतं की ही फॅसिलिटी आली सरकारकडनं, ही तुम्ही जाऊन घ्या, तिथे गेल्यावर ते सांगतात ह्याची तारीख संपलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही ह्या सरकारचे ह्याच्यात आम्ही पडत नाही. ह्याच्यापेक्षा असे आम्हाला कोण नाही कोणतरी सहकार्य करणारे असतात, मित्रमंडळी, शेजारी पाजारी, ह्यांचं सहकार्य आम्ही घेतो. कारण आम्हाला ह्या ग्रामपंचायती किंवा कुठल्या BDO ऑफिसकडनं वगैरे आम्हाला कोण माहिती सारखी देत नाही आणि गेल्यानंतर तिथे वेगळंच काहीतरी सांगतात.
ओके, यावर निश्चित लक्ष देण्यात येईल. आज या तुम्ही माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही जी काही चर्चा साधलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हे आहेत त्यांच्या ठिकाणी असणारे गणपती बाप्पा. तसंच खालचं जे कानेकरांचं घर आहे त्या ठिकाणी सुद्धा गणपती बाप्पा आहेत, ते सुद्धा आपण बघणार आहोत. तसंच या शाळेच्या खाली असणारं जे कानेकरांचं घर आहे त्या ठिकाणी सुद्धा ह्या गणपती बाप्पांची ठेवण केली जाते. बांदेकर जे आहेत ते या ठिकाणी हे जे गणपती बाप्पा आहेत ते या कानेकरांच्या घरी त्यांचं सहकार्य घेत असतात आणि हे अशा प्रकारे ठेवण्याचं काम या ठिकाणी करत असतात.